MAHARASHTRA NEWS 10 तर्फे 2024 दिवाळी अंकाचे प्रकाशन भावी आमदार, माजी आमदार, विद्यमान जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या हस्ते करण्यात आले. MAHARASHTRA NEWS 10 या चॅनलच्या माध्यमातून दरवर्षी कार्यकारी संपादक जहीर हमीद शेख, संपादक सलीम पठाण यांच्या आदेशाने दिवाळी अंक जनतेसमोर सादर करत असतात. यावर्षी या अंकाचे प्रकाशन माननीय भावी आमदार हरिश्चंद्र भोये व माजी आमदार सुनील भुसारा तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. यावर्षी सर्वीकडे विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान विद्यमान आमदार, भावी आमदार, माजी आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष अशा प्रकारे अनेक मान्यवरांच्या हस्ते MAHARASHTRA NEWS 10 अंकाचे प्रकाशन करण्याचे योग आम्हाला मिळाले. या सर्व मान्यवरांनी आपला अमूल्य वेळ देऊन दिवाळी अंक प्रकाशित करण्यात आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही सर्व MAHARASHTRA NEWS 10 संपादक व कार्यकारी संपादक सह सर्व टीम मान्यवरांचे मनपूर्वक आभार प्रकट करत आहे. धन्यवाद. जहीर शेख, जवार.